उर्दू माध्यमिक विद्यालय शाळेची अनेक वर्षापासूनच्या मागणीला यश. माजी नगरसेवक किशोर पानसारे, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचे मानले मुख्याध्यापक अल्ताफ जलगावकर यांनी आभार. खोपोली नगरपालिका हद्दीतील नगर परिषद संचालित उर्दू माध्यमिक विद्यालय शाळा अनेक वर्षापासून सुरू आहे. अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असून नगरपालिकेमार्फत शाळेची अनेक कामे पार पाडली आहेत. परंतु शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गेट नसल्याने शाळेच्या पटांगणात भटकी जनावरे यांचा वावर होत होता. तसेच रात्रीच्या ह्याच पटांगणात काही तरुण मद्यप्राशन करून त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या फोडत असल्याने पटांगणात फुटलेल्या काचा असल्याने शाळेतील अनेक विद्यार्थ्यांच्या पायाला जखमा होऊन इजा झाल्या आहेत. ह्या गंभीर विषयाबाबत शाळेचे मुख्याध्यापक अल्ताफ जळगावकर यांनी दिनांक 24 ऑगस्ट रोजी पत्रकार आकाश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उर्दू शाळेत आयोजित केलेल्या वह्या वाटप कार्यक्रमात समस्या व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक किशोर पानसारे, RAIGAD SANKALP NEWSचे मुख्य संपादक तय्यब खान उपस्थित होते. त्याचवेळी तत्काळ किशोर पानसारे व पत्रकार तय्यब खान यांनी नगरपालिका अधिकारी वाणी साहेब, सतीश आडप, अविनाश गायकवाड यांना संपर्क साधून समस्या मांडली. याबाबत खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी तत्काळ शाळेला गेट बसवण्याचे आदेश दिल्याने नगरपालिकेने उर्दू माध्यमिक विद्यालय शाळेची अनेक वर्षांपासूनची मागणी मान्य केली. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारालगत लोखंडी गेट बसवला असल्याने शाळेचे मुख्याध्यापक अल्ताफ जळगावकर, शिक्षक सचिन रितपुरे, हनीफ दुतुरे, मुर्तुजा खान यांनी माजी नगरसेवक किशोर पानसारे, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, पत्रकार तय्यब खान व आकाश जाधव यांचे आभार मानले आहे.